पंधराची जागा मी शिवसेनेला मागितलेला आहे. मी एक निष्ठावंत शिवसैनिक आहे. वीस वर्ष झालं पक्षाचं काम करतो. वर्षानुवर्ष आम्ही पक्षाचं काम करायचं आणि नगरसेवक इलेक्शन आले की तुम्ही जर काँग्रेसला जागा सोडत असेल तर ते मी कदापि आम्ही सहन करणार नाही. ही माझी भूमिका नाही, ही पक्षाची भूमिका राहील. हा, अपक्ष बॅनर उतरून आहे. काँग्रेसला पूर्ण चिटपट करून उद्ध्वस्त करून टाकू पूर्ण काँग्रेस प्रभाग पंधरा मध्ये. आम्ही वर्षानुवर्ष वीस वर्ष झालं आम्ही काम करतो. आम्ही काय आमदारकी लढवायची का खासदारकी लढवायची, तुम्हीच सांगा. आम्ही सामान्य शिवसैनिक आहे. आम्हाला या ह्या इलेक्शनला फक्त नगरसेवक इलेक्शनला ना कार्यकर्त्याला लढण्याला संधी असते लढण्याला. मी तुम्ही आमदार खासदारकी लढवू शकत मी निष्ठावंत शिवसैनिक योगेश दशरथ अप्पा सलगर, प्रभाग पंधरा मधून इच्छुक म्हणून मी अर्ज भरलेला आहे.
तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
माझी मुलाखत झाली आहे, सगळं झालंय. माझी जर दखल पक्ष आणि महाविकास आघाडी जर माझी दखल घेत नसेल तर शिवसेनाच्या स्टाईलने मी आंदोलन करील आणि प्रभाग पंधरा मधली काँग्रेसला मी उद्ध्वस्त करून दाखवेल.
नेमकं काय करणार?
हा, काँग्रेसच्या विरोधात, महाविकास आघाडीच्या विरोधात मी प्रचार करणार.
नेमकं काय करणार?
शिवसेना जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद नाही, यांना दाखवून देईल मी काय आहे ते. कारण मी वीस वर्ष झालं काम करतो. ही इलेक्शन म्हणजे कार्यकर्त्याची इलेक्शन असते साहेब. त्या सगळ्यांना माझी दखल घ्यावं लागेल. कारण का सांगू का, वीस वर्षानंतर कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे. इथं जर बाहेर आलेल्यांना आणि इकडून तिकडून ज्या पक्षातनं घेतलेल्या कार्यकर्त्यांना जर संधी तुम्ही देत असेल, थांबा थांबा साहेब, माझ्या भावना व्यक्त करू द्या ना, माझ्या भावना व्यक्त करू द्या ना.
आमची मागणी आहे शिवसेना
निष्ठावंताला न्याय मिळाला पाहिजे. एक जागा पंधरा मधून शिवसेनेला सुटली पाहिजे.
आमची भावना आहे शिवसेना.